पोखरा योजनेतील गैरव्यवहार प्रकरणी दोन कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल, चौसष्ट लाखाचा अपहार उघड, घोटाळ्याची रक्कम अडुसष्ट कोटीवर गेल्याचा दावा. जालना जिल्ह्यात राबविण्यात येत असलेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोखरा योजनेतील गैरव्यवहार प्रकरणी दोन कर्मचाऱ्याविरोधात सदर बाजार पोलीस ठाणे जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार सुभाष यशवंतकर आणि आकाश टाक अशी आरोपित कर्मचाऱ्यांची नावे असून त्यांनी तब्बल चौसष्ट लाख रुपये अनुदान नियमबाह्य पद्धतीने अदा केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. जालना जिल्ह्यातील जालना, बदनापूर, भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये जागतिक बँकेच्या सहाय्याने पोखरा प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यात येते. शेतकऱ्यांना हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर शाश्वत शेतीसाठी मदत करणे हा या योजनेचा उद्देश आहे. मात्र काही लाभधारकांना नियमबाह्य पद्धतीने अनुदान वितरित झाल्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर राज्यस्तरीय दक्षता पथकाने सखोल तपासणी केली होती. या तपासानंतर तयार करण्यात आलेला अहवाल शासनाकडे सादर करण्यात आला होता. लेखापरीक्षण अहवालानुसार एकोणचाळीस धार लाभधारकांना नियमबाह्य पद्धतीने देण्यात आलेल्या अनुदानाची रक्कम रक्कम दोन कोटी चौसष्ट लाख एक्कावन्न हजार आठशे पंधरा रुपये इतकी असल्याचं नमूद करण्यात आलंय. संबंधित रकमेची वसुली करण्याचे आदेशही देण्यात आलेत. दरम्यान मूळ तक्रारदार सुरेश गवळी यांनी माध्यमांशी बोलताना या प्रकरणाची सखोल व्याप्ती अधिक मोठी असल्याचा दावा केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार जालना जिल्ह्यात सुमारे एक हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प असून त्यामध्ये सुमारे एकशे पन्नास ते दोनशे कोटी रुपयाचा जी एस टी कर बुडविण्यात आल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. सुरुवातीला अडीच कोटी रुपयाचा घोटाळा समोर आला होता, मात्र आता ही रक्कम अडुसष्ट कोटी रुपयावर गेल्याचा दावा सुरेश गवळी यांनी केलाय. गैरव्यवहार दडपण्याचा प्रयत्न करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावरही गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सुरेश गवळी यांनी केली.
हा ज्यावेळेस जे की चौकशी सुरू झाली त्यावेळेस असं वाटत होतं की हा घोटाळा जे की नाही म्हणजे ऑलरेडी जे छप्पन लाखामध्ये दाबल्या जाणार आहे, परंतु पत्रकारांच्या मदतीनं आणि आमच्या पाठपुराव्यानं हा पहिल्यांदा तीन को दोन कोटी परत एकोणपन्नास लाख रुपये परत एकदा जे की नाही ते क्लिअर झाले. आणि आता डायरेक्टली जे की नाही हे पासष्ट चौसष्ट कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये परत जे की नाही ओपन झालेले, ह्यो आता अडुसष्ट कोटीपर्यंत हा घोटाळा गेलेला आहे. ह्या घोटाळ्याची व्याप्ती ही अडीचशे कोटीपेक्षा जास्त जे की नाही म्हणजे होऊ शकते. हा प्लॅनिंग न केलेला घोटाळा आहे. याच्यामध्ये एजन्सीधारक आणि अधिकारी यांनी मिळून तुम्हाला सांगतो जी एस टी सुद्धा दीडशे ते दोनशे कोटी रुपयाची जी एस टी आहे ना ही सुद्धा बुडवलेली आहे. अठ्ठावीस टक्के जी एस टी जर म्हटलं तर दोन कोटी ऐंशी लाख रुपयाची जी एस टीच राहिली. ही बऱ्याचशा यांनी जे का म्हणजे हे केलीच नाही आणि अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये फक्त जे की मलिदा मारण्याचं काम केलेलं आहे. याच्यात दहा ते बारा जे की अधिकारी म्हणजे औरंगाबादपासून तर जा म्हणजे जालन्यापर्यंत हे सगळे त्याच्यामध्ये आणि मुंबईचे बी त्याच्यामध्ये जे की अधिकारी आहे. आणि याच्यात जर हा सगळं संपूर्ण प्रकरणाचे बाकीचे जे युनिट आहे, अवजार बँक असेल, गोडाऊन असेल, फूड प्रोसेसिंग युनिट असेल, आयशर असेल, याच्या सगळ्या युनिटची जर चौकशी केली, ठिबक सिंचन असेल, ही चौकशी अजून चालू आहे. ही जर चौकशी केली तर याच्यामध्ये ही व्याप्ती जवळपास पन्नास टक्के रक्कम, एक हजार कोटी रुपये जो प्रकल्प होता त्यातली पन्नास टक्के रक्कम ह्या बागड बच्चांनीच खाल्लेली, शेतकऱ्यालाही लुटलं आणि प्रशासनालाही लुटलं.
मला काय सांगा की आता काय नेमकी तुमची मागणी आहे?
आता यामध्ये जे की फक्त दोन जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे, याच्यामध्ये अजून सहा सात जणांवर जे की इथले गुन्हा दाखल झालेला पाहिजे. आणि संभाजीनगर असेल काही असेल, ज्या अधिकाऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला होता. आणि माझी जर जास्त असेल तर हे गुन्हे दाखल होते. यांनी गुन्हा दाखल करायला इतका जे वेळ लागला, हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग झालं पाहिजे.